मतदारसंघातील जनतेचा विकास ही एकमेव भावना घेऊन मी आजपर्यंत काम करीत आले आहे, यापुढेही करणार. पण विरोधक भूलथापा मारतात, त्यांची फसवेगिरी ओळखा, विकासाच्या पाठीशी उभे राहा. महायुती सरकारने नागरिकांना अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ दिला. फुलंब्री मतदारसंघाचे नाव राज्यात आदराने घेतले जाते. विकासाचा हा वारसा पुढे नेण्यासाठी भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार म्हणून मला साथ द्या, असे आवाहन अनुराधा चव्हाण यांनी मतदारांना केले आहे.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा Shivshakti lawns, Sawangi bypass, Cambridge Chowk येथे पार पडला. या मेळाव्याला संबोधित करताना त्या बोलत होत्या. फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांच्या प्रचारानिमित्त सलग 8 दिवसापासून झंझावाती दौरा करत मतदारसंघ पिंजून काढला. या दरम्यान ठिकठिकाणी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजप अनुसूचित जाती मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष लालसिंह आर्या जी, जिल्हाध्यक्ष किशोर जगताप, महेंद्र सोनवणे, राधाकिसन पठाडे, संजय भालेराव, रोशन अवसरमल, रवी कुलकर्णी, उपजिल्हाध्यक्ष सर्जेराव मेटे, तालुकाध्यक्ष सांडू जाधव, शिवाजी पात्रीकर, जितेंद्र जयस्वाल, अभिलाष सोनवणे, भानुदास चोपडे, पंढरीनाथ शिंदे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.